या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
आमदार बच्चू कडू यांनी आमचा नवीन उमेदवार कोण असेल, आमचा कोणाला पाठिंबा असेल हे आमच्या पक्षाचे आमदार राजकुमार पटेल आज निर्णय घेतील असे म्हटलंय. मी नांदेड दौऱ्यावर जात असल्याने राजकुमार पटेल मला फोनद्वारे माहिती देऊन व ते निर्णय घेतील. राणा यांच्या पोस्टरवर माझा फोटो छापावा, माझ्या नावाचा एवढा लहान बुद्धीचा मी नाहीये असेही ते म्हणाले. तसेच आम्ही लोकांच्या मनामध्ये घर केलंय, आम्ही या फोटोवर लक्ष देत नाही, आम्ही चांगल्या उमेदवारांच्या शोधात आहोत. राजकुमार पटेल त्यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवू असे यावेळी आमदार बच्चू कडू यांनी म्हटले.
भाऊ, आज महत्वाची पत्र.
अजून असं काही निश्चित नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही राजकुमारजी पटेल यांच्यावर सोपवल्या आहे. राजकुमारजी आज काय निर्णय घेईल ते मला फोन करेल, मी नांदेड दौऱ्यावर असल्यामुळं आणि राजकुमारजी या बाबतीत अंतिम निर्णय घेईल. मला असं वाटतं तो त्यांच्या प प्रश्न आहे. आम्ही फोटो छापाचा, नाव मागं ठेवायचं का वरती ठेवायचं, एवढ्या लहान बुद्धीचा मी नाही आहे. आणि आम्ही नेहमी लोकांच्या मनामध्ये घर केलेलं आहे, त्याच्यानं ह्या फोटो बिटोवर आम्ही लक्ष देत नाही.
भाऊ, अ,
तर राजकुमारची ना आमची एक मैत्री आहे, दोस्ती आहे. एक असाच एक चांगल्या दोस्ताच्या आम्ही शोधात आहे आणि हे त्रिदेव म्हणून ही निवडणूक राजकुमारच्या नेतृत्वात आम्ही लढू.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.
आमचा पत्ता हॉटेल रोहित, सात रस्ता, ऑपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.